तर आम्हाला अभिमान आहे.
हे कौतुक आहे बर का, हे कौतुक आहे.
आमचा सूर्योदय आश्रम एकदम छान, एकदम छान, एकदम छान.
बघा, हे कौतुक आहे, लक्षात ठेवा. थोड्या वेळाने भांडणं चालू होतील आणि इथं काम सोडून मला तिकडे परत भांडणं मिटवायला जावं लागेल. काय सांगायचंय तुम्हाला?
हे देवी, मी कधीही भांडत नाही.
आहेत का तुमच्या घरात अशी बाळ?
मी स्वतः वैयक्तिक कुणाशी भांडत नाही.
तुमच्या घरात अशी
कुणाच्या दोन भांडणात मी कधी मध्ये शिरत नाही.
असं तुम्हाला वाटतंय का? असं वाटतंय का हे गरीब बाळ आहे, इतकं गुणाचं बाळ आहे असं वाटतं का?
हो, गुणाचंच बाळ आहे.
असं वाटतंय का तुम्हाला?
हो, आहे, आहेच, 100% आहे.
असं वाटतंय का तुम्हाला? ह्या बिचाऱ्या आईला काय काय करावं लागत असेल ह्या अशा बाळांमुळं.
मग किती आम्हाला मॅडमला सहन करावं लागतंय सगळं, तरी त्या सहन करतायत, उभ्या आहेत जिद्दीनी.
बघा, पाठ थोपटता थोपटता मारून पण घेतलं.
नाही हो.
बघा.
मी मारेन का हो कधी?
पण गोड आहेत, ह्यांच्याशिवाय करमत पण नाही, ह्या सगळ्यांशिवाय करमत नाही मला, चैन नाही पडत. हे आहेत म्हणून मी आहे. आनंदाचे झरे आहेत हे माझे सगळे.
पण तुम्ही आहात म्हणून आम्ही आनंदात आहोत.
वांड लेकरं माझी.